मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मनू आता सुलेखा ताईंना म्हणते, चल ना आपण काहीतरी खेळूयात. आम्हाला शाळेत जो गेम शिकवला होता ना तो, म्हणजे तू मनातल्या मनात ए बी सी डी म्हणायची, मी स्टॉप म्हणणार, जे अक्षर येईल ना त्या अक्षरावरून मी नावं सांगणार, ॲनिमल्सची किंवा फ्लावर्सची किंवा एखाद्या व्यक्तीची. तेव्हा ठीक आहे असं सुलेखा ताई म्हणतात. तर आता त्या मनातल्या मनात ए बी सी डी म्हणू लागतात, तेव्हा स्टॉप असं मनू म्हणते. अरुंधती देखील आता पाकघरामध्ये असते, त्या दोघींकडे पाहत असते. वेळी मनू आता स्टॉप म्हणते आणि सुलेखाताईंना विचारते कोणता शब्द आला. तेव्हा सुलेखाताई म्हणतात ई हा शब्द आलाय. आता नाराज होते आणि म्हणते मी तर जी अक्षर मनातल्या मनात ठरवलं होतं आणि त्यावरून नावंसुद्धा शोधून ठेवली होती. वेळी तू ई अक्षरावरून विचार कर म्हणजे तुलाही नक्कीच ते नाव सापडेल असं आता अरुंधती म्हणते. त्यावेळी आमचं एक सिक्रेट सांगू का, मी जेव्हा स्कूलमध्ये जात होती ना तेव्हाचं. तेव्हा सुलेखाताई म्हणतात हो सांग ना बेटा. त्यावेळी कुणाला सांगायचं नाही हा, नाहीतर जादूगर माझ्यावर खूप ओरडेल. तेव्हा अरुंधती म्हणते मलाही सांगणार नाही का? त्यावेळी तुला नक्कीच सांगणार असं आता माया म्हणते. आता अरुंधती पुढे येते तेव्हा मनू सांगू लागते, जेव्हा मी माझे फ्रेंड्स किंवा माया टीचर हा गेम खेळायचो ना, आम्ही माया टीचरला माझ्या मनात असणारं नाव सांगायचे, मग माया टीचर मला तेच विचारायच्यात. तेव्हा तुम्ही चिटिंग करायच्यात का असं आता सुलेखाताई विचारू लागतात. तेव्हा विषय स्टॉप, कारण जादूगर आलाय असं म-, मनू म्हणते. त्यावेळी आशू म्हणतो मनू हे बघ, बैठे गेम खेळायचे, आजीला अजिबात दमवायचं नाही, आम्ही ऑफिसवरून आल्यावर तुला हवा तो गेम आपण खेळूयात. तेव्हा ठीक आहे असं आता मनू म्हणते. तुला डे केअरमध्ये जायला खूप आवडतं का असं सुलेखाताई विचारू लागतात. त्यावेळी मनू म्हणते हो खूप आवडतं, माझे तिथे फ्रेंड्ससुद्धा झाले आहेत. तेव्हा किती फ्रेंड्स आहेत असं सुलेखाताई विचारू लागतात. तेव्हा माझ्या चार मैत्रिणी आहेत असं आता मनू म्हणते. तिघींचीच नावं सांगते. तेव्हा तू तिघींचीच नावं सांगितली, चौथीचं नाव का नाही सांगितलं असं त्या विचारू लागतात. त्यावेळी मनू म्हणते कारण ती चौथी फ्रेंड ज्या जादूगारला नाही आवडत. तेव्हा कोण आहे चौथी फ्रेंड असं सुलेखाताई विचारू लागतात. तेव्हा माया टीचर, ती खूप छान आहे, ती माझ्यावर खूप प्रेम करते, सर्वात जास्त मलाच लाड करते. आणि अजून एक सांगू का, आम्ही त्या दिवशी स्कूलमध्ये खूप मोठं पेंटिंग काढलं होतं आणि पेंटिंग काढताना आपल्या कपड्यांना रंग लागू नये यासाठी ते अरुंधती काकू घालते ना ते, ते घातलं होतं आम्ही. तेव्हा काय घातलं होतं असं नितीन विचारतो. ते मिरची, मीठ, तेल की प्रेम घातलं होतं. तेव्हा मनू म्हणते त्यातलं काहीच नाही. सर्वजण हसू लागतात. त्यावेळी अरुंधती म्हणते ॲप्रन घातलं होतं का? त्यावरती आता मनू म्हणते हो तेच अप्रन अप्रन. सर्वजण तिच्यावर पुन्हा एकदा हसतात. ती पुढची गंमत सांगू लागते, सर्वजण माझ्यावर हसतात तेथे. आता परवाचीच गोष्ट, जेव्हा आम्ही पेंटिंग करत होतो ना तेव्हा माझ्या चेहऱ्याला कलर लागला आणि मग सर्वजण माझ्यावर हसायला लागले. माया टीचर पुढे आली, सर्वांवर ओरडली आणि मग तिनेसुद्धा स्वतःच्या चेहऱ्यावर कलर लावून घेतला. मग तिच्यावर सर्वजण हसले, माझ्याकडे सर्वांचं दुर्लक्ष झालं. अशी माया टीचर मला नेहमी वाचवते आणि मग मला खूप आवडते ती.
आता सर्वजण आशूकडे पाहू लागतात, कारण आशूला या गोष्टीचा खूप राग आलेला असतो, कारण तिच्या तोंडून सारखं मायाचंच नाव येत असतं. त्यावेळी आशू विचारतो, तुला डेकेअरमध्ये जायचं आहे ना? म्हणून म्हणते हो. त्यावेळी तो म्हणतो की चल मग मी तुला लगेच डे केअरमध्ये घेऊन जातो. तेव्हा ती खूपच खुश होते आणि तयार होण्यासाठी रूममध्ये जाते. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात की आशू, मी तुला सजेस्ट करणारच होते की तिला डे केअरला पुन्हा जाऊ देत. त्यावेळी आशू म्हणतो, एक मिनिट, गैरसमज करून घेऊ नका, मी तिला दुसऱ्या डे केअरमध्ये घेऊन जाणार आहे, मायाच्या नाही. कारण मायाच्या डे केअरमध्ये ती फक्त हट्टीपणा शिकली आहे, दुसरं काही नाही. खेळाचं मैदान असलेल्या डे केअरमध्ये मला तिला पाठवायचं नाही. नवीन काहीतरी गोष्टी तिने आता आत्मसात करायला हव्यात आणि शिकायला हव्यात. त्यावेळी आता सर्वांना टेन्शनच येतं. नितीन म्हणतो, अरे तू अगोदर तसं स्पष्टपणे सांगायचं ना तिला की मायाकडे नाही पाठवणार म्हणून, ती किती खुश होती पाहिलं ना. तेवढ्यातच तिथे मनू येते आणि म्हणते, माया माया टीचरच्या डे केअरमध्येच मी जाणार, दुसऱ्या कोणत्याही डे केअरमध्ये मी जाऊ शकत नाही. वेळी आशू तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु मनू ऐकायला तयारच नसते. तेव्हा ती म्हणते की मला आता कुठेच जायचं नाही असं म्हणून ती रूममध्ये जाते. तर सर्वांना आता खूप टेन्शन येतं. त्यावेळी आता आशू असा निगेटिव्ह विचार का करत आहे सुलेखाताईंना समजतच नाही. दुसरीकडे आता अनघा ही कपडे वाळत घालत असते, ती कपडे जानकीची असतात. ईशाचं मात्र मोबाईलमध्ये आपलं काहीतरी सुरू असतं. त्यावेळी आता तिथे अनिरुद्ध येतो आणि अनघाला कपडे वाळत घालण्यासाठी मदत करतो. तेव्हा अनघा म्हणते, बाबा अहो राहू द्यात, तुम्ही का करताय हे काम, जानकीचीच आहेत फक्त कपडे. तेव्हा मला माझ्या मुलांचं काहीच करायला भेटलं नाही, कारण अरुंधतीने मला कधी काही करूच दिलं नाही. ती बिचारी सर्व जबाबदारी घेत होती, परंतु आता मला माझ्या नातीचं तरी करू देत. तेव्हा मी तिचा बाबा आहे म्हटल्यावर एवढं करण्याचा माझा हक्क आहे. त्यावेळी बाबा, तुम्ही स्वतःला बाबा म्हणू नका ना, ते कसं विचित्र वाटतं. आता ईशा म्हणू लागते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं मी बाबाच झालो आहे आता, कारण मी अभिच्या बाळाचा बाबाच असणार आहे. त्यावेळी आता हे शब्द ऐकायला तिचा बाबा तरी आहे का इथे? बिचारीला कालपासून समजावं लागतंय की तिचा बाबा आता इथे नाही आहे, तो पुन्हा कधी येईल हे सुद्धा तिला माहीत नसेल. तिची नजर नुसती अभिला शोधतीये. त्यावेळी आता अनघा म्हणते, हो ना, तिला खोट्या आशा देऊनसुद्धा चालणार नाहीये, मला नाही वाटत अभि पुन्हा येईल म्हणून. अनघा खूपच डिस्टर्ब असते. त्यावेळी ईशा म्हणते, अनघा लगेच तू अशी हिंमत हारू नकोस, त्याला सुट्टी भेटेल ना तसा तो नक्कीच येईल. त्यावेळी आता तो नक्की येईल की नाही काय माहीत असं आता अनघा म्हणते. तेव्हा तुला एवढं वाटतंय तर तू का नाही तुझ्या नवऱ्याबरोबर, असंही अनघा ईशाला म्हणते. तेव्हा ईशा म्हणते, लिमिट क्रॉस करू नको. अनघा आणि तिच्यामध्ये वाद होतात. तेव्हा अनघा आता तेथून निघून जाते. त्यावेळी आता अनिरुद्ध हा ईशाला म्हणतो, हे बघ अनघा अजून ट्रॉमामध्ये आहे, अभिचा काही फोन वगैरे आला होता का? त्यावेळी ईशा म्हणते, नाही अजून फोन आलेला नाहीये, पण पोहोचला की करेल तो नक्की फोन. तेव्हा अनघाला आपल्याला समजून घ्यायला हवं, या ट्रॉमामधून बाहेर पडण्यासाठी थोडा वेळ दिलाच पाहिजे, त्यामुळे तिला कुणीही बोलणार नाही अशी अपेक्षा मी करतो, असं अनिरुद्ध ईशाला सुनावतो.
दुसरीकडे माया ही आता दुकानातून बाहेर निघालेली असते, तेवढ्यातच संजना देखील त्या दुकानात चाललेली असते. दोघीही एकमेकींना पुन्हा धडकणार असतात तेव्हा संजना पटकन बाजूला होते आणि म्हणते, माया what a coincident. त्यावेळी माया म्हणते, हो, कोणत्याही कारणाशिवाय असे कोइन्सिडंट घडतसुद्धा नसतात. त्यावेळी संजना विचारते, तू इथे कशी? तेव्हा मी माझ्या मुलांसाठी इथे काही वस्तू घ्यायला आले होते. काय आहे ना, माझं बालपण मला व्यवस्थित जगता आलं नाही, ते अगोदरच संपलं होतं, त्यामुळे मी अशा रीतीने माझ्या इच्छा पूर्ण करतीये. त्यावेळी आता संजना म्हणते, ओ ठीक आहे. संजना म्हणते, तू इथे नेहमी येते का? अगं मला एक कळत नाही, तू नक्की आहेस तरी कोण? तुझ्या पर्सनल लाईफबद्दल तू सुद्धा कुणाला काहीच सांगितलं नाही. त्यावेळी माया ॲटिट्यूड दाखवत म्हणते की मी माझी पर्सनल लाईफ अशी जगासमोर कधीच मांडत नाही. त्यावेळी संजना म्हणते, एवढ्या सोशल मीडियाच्या जगामध्ये सुद्धा नाही? तेव्हा आता माया म्हणू लागते, हे बघ, माणसाचे दोन चेहरे असतात, एक जगाला दाखवण्यासाठी आणि एक त्याचा खरा चेहरा. तो माझा खरा चेहरा मी अजून कुणाला दाखवला नाही. हा जो चेहरा आहे ना तो जगासमोर दाखवण्यासाठी आहे फक्त. त्यावेळी संजना म्हणते, ओ I C, असं म्हणून ती मायाला खूप प्रश्न विचारू लागते. माया मात्र उत्तरं देण्यासाठी खूप टाळाटाळ करत असते. ही गोष्ट संजनाच्या लक्षात येते. संजना तिची खूपच फिरकी घेण्याचा प्रयत्न करते, परंतु माया देखील तितकीच हुशार असते. ती म्हणते की नाही, मला माझी पर्सनल लाईफ सांगायला कुणाला अजिबात आवडत नाही. तू तू इथे कशासाठी आली होती? त्यावेळी आता संजना म्हणते की मी माझ्या मुलासाठी काही वस्तू घ्यायला इथे आले आहे. माया म्हणते, हे बघ, आत्ताच तुला समजलं असेल की तुलासुद्धा एक मुलगा आहे, पण मला हे माहीतच नव्हतं. त्यावेळी संजना हसतच म्हणते, हो ना, आता मला एक गोष्ट सांग, तू त्या डे केअरमध्ये मुलांना शिकवतेस, तू सर्वांवर तितकंच प्रेम करते की एका विशिष्ट मुलीवर म्हणजे मनूवर? तेव्हा मनूवर माझं प्रेम आहेच आणि मी सर्वांवरच एवढं प्रेम करते असंही माया म्हणते. तेव्हा संजना म्हणते, आपली अशी भेट होत राहिली तर हा योगायोग समजायचा की कोणतं कारण? तेव्हा कोणताही कारणाशिवाय अजिबात आपली भेट होणार नाही असं आता माया म्हणते. हा फक्त योगायोग नाही आहे, पुढे आपली भेट होतच राहणार. संजना म्हणते, खरंच भेट होणार? त्यावेळी माया म्हणते, हो होणार, असं म्हणून ती तेथून जाते. तेव्हा काहीतरी नक्कीच हिच्या मनात आहे असं संजना म्हणते. दुसरीकडे मनू दार उघडतच नसते. त्यावेळी आता अरुंधती आणि सुलेखाताईंना खूप टेन्शन येतं. अरुंधती आता मायाला घरी बोलवून घेते आणि म्हणते, बघ ना, दारच उघडत नाहीये. आता माया देखील आवाज देते की मनू मी आली आहे, दार उघड, परंतु ती आता आतून दार उघडतच नाही. तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अरुंधती आता रडू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अनघा म्हणते, बाबा अहो, माझं आणि अभिचं लग्न म्हणजे चार साक्षीदारांच्या सह्या असलेला एक कागद, तो कधीही तो फाडू शकतो. दुसरीकडे आता आशू म्हणतो, मला कोणत्याही डे केअरला मनूला पाठवायचं नाही, आम्ही इथेच तिच्यावर संस्कार करू. तुम्हाला तिची जेवढी काळजी आहे ना त्यापेक्षा जास्त काळजी मला आहे असं माया म्हणते. तेव्हा अरुंधती आशू तिच्याकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.